गेले लोक इष्टून. इंदुरीकर गेला महिना दीड महिन्यात, दोन चार दिवस लोक बरं होतं, काही काय म्हणतील बरं झालं गेलं, ते लई बोलायचो, काहीच्या काही बोलायचं, ते उलातलं तेच बरं झालं, मिटलं का? तू लईच कचकायचं काहीच्या काय बाई. अहो पण खरं कचकीत आहे ते, कचकीत आहे. पण कशाला आमचे पोरं दारू प्यायला लागले तर बाप खांदेकरी झालाय पोरा. कॉलेज सुटलं काल परवा, काल कॉलेज सुरू झालं, कॉलेज सुटलं आणि एक कॉलेज दोन चार पोरी चालल्या होत्या कॉलेजच्या, दोन चार सांड आले मागून, भंगार मिशे बिशे काढेल कबर बांड, स्वक्षता असा घाण वास, स्वक्ष घालणारे शेजारी मी अजून आयुष्यात जेवाय बसलो नाही. मी त्याचे स्वक्ष पाहिले तिकडल्या घरात बसलो, काय घाण सुद्धा. तुम्हाला काहीच वाटत नाही का हो? काय घाण. ही माणसं झोपत कशी असतील रातची, कपाई धुवून झोपत तुम्ही? काही येडे तर मी आमचं डायरेक्ट का बा हा माणूस डायरेक्ट बोलतो, काही बोलतो, काही नाही ना, थोडेफार पथ्य तुम्ही असं काही करायला लागले त्याला काय किंमत आहे? लोक तुमच्या पाया पडतात हो. वाईट काय वाटतं माहिती का महाराज, लोक तुमच्या अहो वय नाही, आता या माणसाचं वय सत्तर वर्ष हो, सत्तर वर्ष वय. हा माणूस जर ह्या चिमुरड्या पोराच्या पाया पडत असेल तर ह्या पोराची किंमत नाही, या माणसाची किंमत किती मोठी आहे. आज तुम्ही कथेला लोक बसलो, लोक ग्रंथावर फुलं वाहत्या, पैसे वाहत्या, त्या कलाकारांच्या पायावर पैसे टाकीतात, आणि तुम्ही जीन पॅन्ट घालून जर रामाची आणि कृष्णाची कथा सांगा गायला लागले, राम असं म्हणतो, ते कसं चालन महाराज? आणि असं बोलल्यामुळे ते म्हणताय ते इंदुरीकरला जास्त झालं, म्हणजे ते मला घोडा लावतात, अशी गंमत. ते म्हणते ते काही बोलायला लागले, काही कसं, काही पथ्य आपण पाळलीच, काही करीत बसायचं. आपल्या लोकांनी आता लग्नात एक पद्धत आणली, नवरा नवरी बुंगत येणार वरून. अरे काय माज आलाय तुमच्या पैशाला, घ्या नाही नाही. तो नवरदेव दसमुसाळ्या गडी तो, आणि तो दसमुसाळ्या नवरदेव बसवला त्या खोक्यात, आणि ती नवरी उरफाट्या बावलीची, आणि त्यांना लाज नाही आबरू नाही, म्हातारी माणसं आहेत आपल्या लग्नाला, ते गळ्यात हात घालून येतात वरून. अहो ते खाली आणायचेच नाही महाराज. आणि ती बुंगत बुंगत येतात, आणि ती एकमेकाला आता ते पुढचं सांगा नको तुम्हाला, ते एकमेकाला एकदम चिटकून उभं राहिल्यामुळं काय घडायचं ते घडलं, त्याचा तोल गेला, जे सटाकलं चराटानं हो खुब्यातून गेला नवरदेव. पाहता काय माय तीन बारगाड्या मोडल्या त्याच्या काय.
आता एक लग्नात पद्धत आणली, मंगलाष्टक संपले का नवरा नवरी उचलून घ्यायची आणि फेकून हार घालायचा. अहो, गेला ना बामणाच्या गळ्यात तो हार, बामणाच्या गळ्यात गेला, नवरदेव पाहतच राहिला बुवा, ते आता काय करावं. त्या बामणा नवरदेवाच्या ठेवून दिली, म्हणा नवरी माझी बुवा. तो नवरदेव झाला चोपदार आणि आला आमच्या बोकांडी. काय काय अरे काय नवीन आणतात कुठून, बरे सापडत आहे कुठं त्यांना, काय काही करतात, काही करीत बसायचं. आता एक लग्नात पद्धत, तू मंगलाष्टक सुरू झाली का ते नवरा नवरी मधून येणार, गेट केलंय गेट, आणि ते गेट मधून तो नवरदेव भाड्या भाड्याच्या गाडीत येणार, बंगरी पस्तीस रुपयाचा चष्मा घेतो लिंबा खालचा, तो हायवेला मिळतो, तो आता नव्या नऊला झाला नाही तर पस्तीसलाच होता पहिला. त्याच्या मागं ते दोन चार सांड चपटीसाठी लटकेल, त्या नवरी मागं दोन चार भांगार पोरी, मोकार मेकअप इथल्या फटीत चमकी, आणि त्याच्या पुढे तो बँडवाला. लॉन्स मध्ये एकदम शांत, जसं प्रेत पेटवायचं. जमलं का? मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है. आणि तो महबूब चालतो कसं माहिती? आणि त्याच्या पुढं फुलं टाकीत, अरे बाटलीची बुच टाका बेवडं येते ते मरणाचं नाईन्टी हाणतं त्याला का आला फुलं. अरे मंगलाष्टकातलं लग्न कसं आहे माहितीये का? पुढे जाऊ द्या रात, मी आता रिटायर झालो महाराज.
आणि ते ज्ञान टिकवण्यासाठी भक्ती लागती आणि भक्ती एकनाथ बाबांसारखी असावी. आज कीर्तनाला घेतलेला अभंग एकनाथ महाराजांचा आहे. एकनाथ महाराज कोण? एका मिनिटात एकनाथ महाराजांचे पंजोबा भानदास महाराज, आजोबा चक्रपाणी, वडील सूर्यनारायण आणि मुलगा हरिपंडित. हा हा महाविष्णूचा अवतार. जसं काही इथं कसं आहे, इथं कसं आहे पहा, बांदासाची कुडी महाविष्णूचा अवतार. आणि ते एकनाथ महाराज आज तुम्हाला देवप्राप्तीचा उपाय सांगतात. अभंगातला दुसरा मुद्दा संपला. अभंगातला तिसरा मुद्दा आज गायक वादक गुणी जलमंडपाले माईक सिस्टीमवाले सगळ्यांच्या उपस्थितीत रुक्मिणी गोशाळेतील गोमातेचे पूजन, अर्जुन महाराज साळेकर, त्यांच्या पत्नी, त्यांची आई, त्यांचे वडील, सगळे लग्नांचा त्यांच्या त्यांच्या लग्नाची पूजा राहिली होती ती पूजा. आणि पण त्यांनी ती झाकून नेली पहिली, ही पूजा श्रेष्ठ ठरली, गोपूजा. आणि गोपूजेमध्ये कौतुक करावं तेवढं थोडंच आहे, गायीचा स्पर्श तरी माणसाला व्हावा. आता आमच्याकडे भागवत सांगणाराकडे गाय नाही, इथं पखवाद वाजवणारा गाय आहे. आणि गाई पाहिजे महाराज, गाईचं स्पर्श तरी माणसाच्या अंगाला झाला पाहिजे. गाई येते. आता आपल्याला धर्मच ठेवायचा नाही ठरलंय आपण. आपण प्युअर पाण्याचं पश पिशीतलं दूध प्यायचं. कोण पैलवान होईल पिशी हो, चड्डी सोडायच्या आत बशी काचा पैलवान होईल. आणि ती पूजा आहे, त्यामुळे त्यांना आता आपलं कीर्तन ठेवलं म्हणल्यावर त्यांना काही कमी नाही. त्यांच्यासाठी देवाकडे मागायचं. तुम्हाला जर देवच मिळवायचा असेल मिळवायचा असेल तर उपाय काय?
हरी प्राप्तीचे उपाय, हरी प्राप्तीचे उपाय,
आता यांनी तुळशीला पाणी नाही घातलं तरी चालेल, जर गाईला चारा घातला तर. उगाच देव चोळीत बसायचे कवर बी दीड तास. एखादा देव चोळीन कुत्रा आलं त्यानं देव फेकून आला कुत्रा. एकानं देव चोळीन पाणी अंगणात फेकलं, दोन देवच गेले वाट्याच्या खाली. ते देव म्हणले आंघोळ घाल नको पण गारठून मारू नको. ही पूजा आहे मारा. तुम्हाला जर देवच मिळवायचा असेल तर फक्त संतांच्याच पाय धरा. पुरावा त्याला तिसऱ्या अध्यायातला, तुम्ही देवा ते भजाल देव तुम्हा तुष्ट होईल, परस्पर घडेल प्रीती देत आज्ञापक व्हाल, वाचा सिद्धी पावाल.
ज्ञापक व्हाल.
लय देव चोळायचे नाही. सकाळी उठल्या उठल्या हाताचं दर्शन घ्यायचं, कराग्रे वस्ती लक्ष्मी, जमिनीचं दर्शन घ्यायचं. देवळात गेले ना लई टाईम देव चोळायचे नाही. देवाला एकच काम सांगायचं, देवा नीट ऐका, पोरं सोरं पोरी सोरी लहान आले पोरं, वारकरी विरकरी कीर्तनकार कोणी असले तर, देवा एका बाईनं तुला बोरं दिली ती उष्टी बोरं तो दनादना खाली. एका बाईनं तुला पोहे दिले ते पोहे बांधायला फडकं चांगलं नव्हतं तरी तू आला. एका बाईचं तू दळण दळू लागायला गेला, तिची गोदडीच खांद्यावर घेऊन आला, तुझा पितांबर ठेवून आला. अरे तू एकीला दळू लागायला गेला, तिची गोदडी घेऊन आला. तू एकीचं बाळांपण करू लागायला गेला, एकाला मास शिकू लागायला गेला, एकाला ढोरे ओढू लागायला गेला, एकाला कवी शेले विणू लागायला गेला. नाण्यांच्या अंगी भिंत ओढी, अर्जुनाचे रथी होय असरती भोक्षी पोये प्रती सुदाम्याचे एकवाचे ऋण पेडी ऋषिकेशी अंबऋषीसाठी गर्भ, मीराबाईसाठी घेतो विश्व्याला, दामाजीचा झाला. मग तो मीराबाईचं एवढं काम केलं, मग एक कर ना, हे चमड्याचं हृदय आहे ना माझं, एकदा माझ्यात तर तू आहेच ना, मग मलाही दर्शन दे ना. बस. तू तिकडे मटण विकू लागतो, सज्जन कसा विकू लागे, मा माळ्या सावत्यास खुरप, मग ये ना एकदा, तू नसला तर मला कोण खाणार, म्हणून धरावे संता.
गाय वाचवा, गाय वाचवा, गाय वाचवा, हे आज सफल झालं. गाय गाय पाहिजे आणि शेतकऱ्याने गाय दरवाजात ठेवा पाहिजे, दर्शनाला असावं पाहिजे. हो, जर तुम्हाला पटणार नाही, लोक बोबाटा करत्या, नाहीतर जर कुणाला बीपी असेल ना, बीपी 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 बीपी, गावरान गाईचा खांदा जर रोज पाच मिनिटं चोळला कसाही बीपी लो होतो. इतकी ताकद आहे. त्याचं कारण आहे, तुम्ही गावरान गाई बघा खालून कधी, सडांच्या पासून तिचे एक शिर आहे, शिर जाड जाड शिर आहे, ती तर पुढच्या पायाच्या जवळ थांबते, त्याला धूम्रकेतू नावाची राडी म्हणतात. म्हणून गावरान गाईचं दूध पांढरं नाही आहे, पिवळं आहे. आणि गावरान गाईचं दूध तापवल्यावर त्याच्यावर साई येते, ती सुद्धा पिवळे. गावरान गाईचं आता पूर्वी लोक मुलीचं लग्न झालं की गाय दान करायची, आता पोरगी तिसऱ्या मजल्यावर राहते, गाय कुठं लिफ्टत मानतो, ती जाती लिफ्टनवर. मग त्यांनी आयडिया केली, देवाऱ्यात गाय ठेवली. काय लोक डोकं लावतील काही कळतच नाही. देवाऱ्यात गाय ठेवली आणि तिचं दर्शन घ्यायचं. हे कुटुंब किती भाग्यवान आहे. हा, हे महत्वाचं आहे. गाईचं दर्शन हो, नाही तर काही काय अजून पाच वर्षांना या कार्ट्यांना शिकवावं लागेल. शेतकऱ्याचा का तू नाही, तू नाही, तू नाही, मी तर मिलिटरी उतरेल का? त्यांना म्हटलं खसकून घेण्यापेक्षा शेतकऱ्याचाच नाही भाऊ, हे काय विचारित काय नाही, कुठं झट्टे करताय. हा, शेतकऱ्याचा एक तू चट्ट्या पटल्या शर्टवाला कितीला आहे तू? पाचवीला. बैल आहे का तुम्हाला? नाही. तुम्हाला बैल कोणाला आहे? बैल हा तुम्हाला आहे. तुम्हाला अरे आहे का नाही? अरे बैल आहे का? आहे. बैलाला वरचे दात किती?
उद्या सांगतो.
किती रे? करेक्ट. याला खानदान शेतकरी म्हणायचं. त्याने बरोबर सांगितलं बैलाला वरचे दात नाही. हा म्हणला उद्या सांगतो. मग आता गेल्या गेल्या बैलाला दात उचकितो का काय कोणाला माहित.
अरे बैलाला वरचे दातच नाही. अहो एक कॉलेजचं कार्ट पाहिलं म्या, भंगार बिन मिशीचं, त्यानं मुसक्या सगळं बैल पाण्यावर नेली ती. मी तिकडून आलो, म्हणलं मुस्क नाही सोडलं तुम्हाला महाराज, टाकीत पाणी घाणे गाळून पितीन. आता काय सांगता, लय नमुने आहेत बाबा. हे काय स्विच नाहीत, हे लहान आले बी, हे लहान आले. एका पोरानं मला जेवता जेवता विचारलं तुमचं कीर्तन आहे का? म्हणलं हा. आपल्या प्रश्नाचं उत्तर द्या. मी म्हणलं आलं तर देईन बा. तो म्हणला नाही आल्यावर दोनशे रुपये घेईन. मी म्हणलं देईल बा. तुम्हाला म्हणला सांगा, उभा राहायला बसला नाही गेला आला नाही. आपली तर अक्कलच बंद झाली. म्हणलं मला नाही येत बा, तुम्हाला दोनशे रुपये द्या. दिले. तुम्हाला साधं कळत नाही का, तुका वैकुंठाला गेला आला नाही, पांडुरंग उभा राहायला बसला नाही. लय नमुने आहेत महाराज. एक वर्ग पळत आला ना, आईला म्हणलं मम्मी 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 आपल्या बागेतली फुलं एखाद्याने तोडली तर काय करशील ग? ती म्हणली मेल्याचा थोबाड फोडीन. तर म्हणला चाल बाहेर, आताच पप्पाने दोन चार फुलं तोडली. लय नमुने. एक पोरग शाळेत लय बडबड करत होते, त्याला गुरुजीने सांगितलं कोणाचा तू, कोणाचा आहे? तो म्हणला कोणाचा असं काय घेणं आहे? मग ते गुरुजी त्याला म्हणलं तुझा जन्मदिवस काय? ते कार्ट म्हणलं गुरुवार. आणि ते कार्ट गुरुजीला म्हणलं तुमचा? गुरुजी म्हणले रविवार. तो म्हणला खोटं बोलत का, रविवारी सुट्टी राहती. लई नमुने आहेत भाऊ. एका पोराला गुरुजीने प्रश्न विचारला, का रे ए आकाशातून वर जाणारा तारा कोणता? एक पोरग म्हणलं सर प्रश्न चुकीचा आहे, कारण सगळे तारे आकाशातच असतात. एक पोरग म्हणलं सर प्रश्न बरोबर आहे, एकच तारा असा आहे की तू खालून वर जातो म्हातारा. लई नमुने आहेत महाराज. गेले महाराज आमचे इंगळे महाराज, नाही तर हे काम त्यांनीच करावं. गेले माणूस महाराज. संप्रदायानं सुद्धा लय लोक गमावली महाराज. अठ्ठावीस गुन्हे ज्यांच्यावर होते ते वक्ते बाबा गेले महाराज. वक्ते बाबा गेल्यावर धर्मावर बोलायला माणसं गेले. आता सगळी महाराज लोक पोचाट झाली, पोचाट. आता आमच्यासारखं बोलत तर झोंबत लोकांना, नाही तर अठ्ठावीस गुन्हे वक्ते बाबावर होते एकट्यावर, फक्त धर्मावर बोलतो म्हणून. धर्मावर बोलायचं नाही, नाही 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 नाही, राजकर्त्यांवर बोलायचं नाही, अजिबात बोलायचं नाही. वा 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 वा, बोलला मेला. हा हे नाही तर वक्ते बाबा गेले, वक्ते बाबा गेले तर धर्मावर बोलणारे गेले, बाबा इंगळे गेले तर चांगल्या चाली गेल्या.
राहिल्या त्या कीर्ती जगामाती, राहिल्या त्या कीर्ती जगामाती.